हॅलो, माझं नाव महेंद्र पाटील, उपासना केंद्र अं, ट्रॉम्बे. मी रिक्षा चालवतो. मला एक बापूंचा अनुभव सांगायचा आहे. दोन हजार एक साली आणि त्यानंतर त्याच वेळा काळात मध्ये मी कोणाला तरी पैसे दिलेले, दहा बारा लाख रुपये काहीतरी. मला घर एक घ्यायचं होतं मला, पण ते समोरच्या व्यक्तीने मला फसवलं आणि हे एकदम मी बे बेघरच झालो समजा असं. माझ्याकडे काही कामधंदा नाही, काही नाही, काही नाही. आणि बापूंकडे जाय जात होतो मी, तर एकदा बापूंनी सांगितलं की अमळनेरला आम्ही आम्हाला जागा मिळाली आहे काहीतरी, तिथे आता लवकर मी काहीतरी चालू करणार आहे. मग मी असं रात्री विचार केला, मी काय करू आता इथे, काय मला नोकरी पण नाही, काय नाही, काय नाही, आपण अमळनेरला जाऊया, तिकडे काहीतरी काम करूया म्हणून. म्हणून मी निघालो. माझ्याकडे थोडेसे पैसे होते, मी अम- अमळनेर स्टेशनमध्ये पोचलो. त्यानंतर मग नीम नीम म्हणून गाव आहे, ते खूप लांब आहे. तिथे मी चालत गेलो, चालत गेलो, चालत चालत असं वेळ लागला मला. चालत पोचलो मी तिथे. पोचलो तिथे, बघितलं तिथे काही नाही, काही नाही. आणि मी अक्षरशः उपाशी होतो. उपाशी म्हणजे मला कोणी रस काही नाही, फक्त एक मला मोसंबी रस्त्यामध्ये मिळालेली त्या नीम गावात. ती मोसंबी सकाळी खाल्ली होती बस एवढीच. आणि दुपारी झालं, मी करू का आता म्हटलं. अक्षरशः मी म्हणजे निराश झालो पूर्ण. म्हटलं काय नाही आता, म्हटलं आपण जीवच द्यायचा, बाकी काही करायचं नाही. तर तिथे एक बैलगाडी उभी होती, तर मी त्यातनं क- रशी काढून घेतली आणि तिथे सगळे कडुलिंबाची झाडं आहेत सगळी बहुत. आणि चांगलं मी अशा झाडात चढलो मी एका, तिथे रशी बांधली आणि गळ्याला फास लावला आणि मी उडी मारली. अक्षरशः अक्षरशः उडी मारली. उडी मारल्यानंतर ती फांदी कशी माहिती नाही, फांदी तुटली पूर्ण, खाली खाली तुटली. आणि माझ्या कानात अक्षरशः मला असं बापूंचा आवाज आला मला, अरे मूर्खा, काय करतोयस तू, मागे फिर, मागे फिर. मी म्हणलं, अरे बापरे, हे काय. मग मी असं भानावरती आल्यासारखं झालो. तिकडनं मी परत चालत निघालो. तर मला एक कलेक्टर गाडी भेटली, त्यांनी मला स्टेशनपर्यंत सोडलं. माझ्याकडे पैसा नाही, काय नाही, काय नाही. तिथे एका हॉटेलवाल्याने मला बोलवलं, मला स्वतःहून त्यांनी जेवायला दिलं. त्यानंतर मी आलो, कसं पण करत मी चेंबूरला पोचलो माझ्या ठिकाणी. आणि एक विश्वास नाही ठेवणार मला, या एका आठवड्यामध्ये माझं घर मला मला परत मिळालं. घरामध्ये मी स्थायिक झालो व्यवस्थित. त्यानंतर हळूहळू हळू माहिती नाही मला बापूंनी कसं काय काय करणं सगळं करून घेतलं. आज माझ्याकडे मी स्वतःची रिक्षा पण आहे, मी स्वतः रिक्षा चालवतो. मला एक चांगली बायको पण मिळाली आहे माझी, ती पण बापू भक्त आहे. आणि मला असं काही आता वाटत नाही की आता मला बापूंनी सगळं माझं व्यवस्थित केलं आहे, काही नाही. आज मी एवढा खरं सांगतो, बापूंसाठी मी खूप आनंद आहे. भले माझ्याकडे काही नाही, मी मेहनत करतोय या वयात सुद्धा मला मेहनत मेहनत करायला आवडते, खूप मस्त वाटते. आणि मला अक्षरशः आज पण काटा येतो अंगावरती. मी अक्षर जीव दिलेला माणूस, मी जीव दिला होता. आणि मी फांदी, कडुलिंबाची फांदी कोणालाही विचारा तुम्ही किती कडक असते ती, ती तुटली आणि मी खाली पडलो अक्षरशः. तो दिवस मला अजून आठवतो, कधी अंगावरती काटा येतो माझ्या. हरिओम श्रीराम अंबज्ञ.